नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे फूड मार्ट घेऊन आले आहे खास नवीन वर्षानिमित्त कुर्डे उत्पादनावर भरघोस सूट. एक जानेवारी ते सव्वीस जानेवारीपर्यंत खास वीस टक्के सूट. मिल्क प्रॉडक्ट्स, बेकरी प्रॉडक्ट्स, नमकीन, स्वीट्स, केक, फास्ट फूड व नाश्ता, आणखीन भरपूर काही. तर वाट कसली पाहताय? एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: हॉटेल नटराज शेजारी, कोल्हापूर road, Jaysingpur, Jaysingpur road, N D Patil petrol पंपासमोर, नांदणी. मोबाईल नंबर बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव सत्त्याण्णव, बहात्तर त्रेसष्ट एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठ्याण्णव. आपण पाहत आहात RK NEWS, बातमी तुमची, आवाज आमचा. भविष्यात मोबाईल व्यसनमुक्ती केंद्र सुरू होतील, प्राध्यापक गणेश शिंदे. आज लहान मुले इतकी मोबाईलच्या आहारी गेली आहेत. भविष्यात या मोबाईलचा नाद सोडवण्यासाठी मोबाईल व्यसनमुक्ती केंद्र सुरू होतील, असे प्रतिपादन युवा व्याख्याते, लेखक, विचारवंत व साहित्यिक प्राध्यापक गणेश शिंदे यांनी नांदणी येथील स्वर्गीय आपगोंडा कलगोंडा पाटील यांच्या स्मरणार्थ पुरस्कार वितरण सोहळ्याप्रसंगी केले. या दिमाखदार पुरस्कार वितरण सोहळ्यात यावेळी देभ रत्नापन्ना कुंभार, शिरोळ तालुका मागासवर्गीय सहसूतगिरणीचे संस्थापक चेअरमन दलित मित्र डॉक्टर अशोकराव कोंडेबा माने यांना आदर्श समाजसेवक व नांदणीतील प्रगतशील शेतकरी भूपाल बाबू शंभू शेटे यांना नांदणी कृषीभूषण दोन हजार तेवीस या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सेवानिवृत्त पशुधन पर्यवेक्षक डॉक्टर भीमराव गणपतराव पाटणकर यांचा विशेष सन्मानाने गौरव करण्यात आला. व्याख्यानात पुढे गणेश शिंदे म्हणाले, मनोज पाटील यांनी आपल्या वडिलांच्या स्मरणार्थ चालू ठेवलेला पुरस्काराचा उपक्रम अतिशय अप्रतिम व आदर्श असून मनोजने आपल्या मातीशी आपली घट्ट नाते जोडले आहे. यातच मनोजच्या आदर्श कर्तृत्वाची कल्पना येते. आज माणसाने निसर्गासोबत जुळवून घेत निसर्ग संवर्धनाचे काम करणे गरजेचे आहे. यावेळी पुरस्काराला उत्तर देताना अशोकराव माने म्हणाले, आपल्या मातीतील ताकद व शक्ती देणारा हा पुरस्कार फारच अनमोल असून वडिलांच्या स्मृतीत सामाजिक बांधिलकी जपण्याचे अखंड काम करणारा मनोजसारखा माणूस आपण कोठेच पाहिला नाही. भूपाल शंभू शेटे यांनी या पुरस्काराने आपल्या कष्टाचे खरे चीज झाले असे सांगितले. भीमराव पाटणकर म्हणाले, या पुरस्काराने आपल्या चोपन्न वर्षाच्या पशुधन सेवेचे सोने झाले. समाजासाठी अहोरात्र धडपडणाऱ्या कर्तबगार व्यक्तींचा यथोचित सन्मान करणे हाच या पुरस्कारामागचा निस्वार्थी उद्देश असल्याचे ॲडव्होकेट मनोज पाटील यांनी सांगितले. यावेळी सातगोंडा कलगोंडा पाटील, आदगोंडा कलगोंडा पाटील यांचाही यथोचित कौटुंबिक सन्मान करण्यात आला. प्राध्यापक गणेश शिंदे यांच्या शुभ हस्ते नेमिनाथ जुगळे यांच्या अध्यक्षतेखाली माजी आरोग्य राज्यमंत्री राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी खासदार राजू शेट्टी, माननीय आमदार उल्हास पाटील व गणपतराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मोठ्या थाटामाटात विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिकांच्या मोठ्या उपस्थितीत हा पुरस्कार वितरण सोहळा नांदणी हायस्कूल, नांदणी येथे संपन्न झाला. कार्यक्रमाचे स्वागत प्राध्यापक अण्णासाहेब कॉनवे यांनी केले. सुभाष पाटील यांनी आभार मानले, तर बबन यादव यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले.